ओ मामा, फटाके कितीला दिले हो?
आ ये वैच 100 रुपया वैच पाहिजे.
आणि ते दुसरं फुलझाड?
तुझा ये का?
हां. हां.
म्हणजे 100 रुपयाला.
एवढं महाग का?
हा.
किती येतात त्याच्यात?
याच्यामध्ये चार.
चार आहेत का? बरं. आणि ते दुसरे कोंबडी बॉम्ब?
ये.
इकडचे?
ये.
हां, आपटी बॉम्ब.
ये ना ना ये 100 रुपयाला.
बापरे, लईच महाग आहेत बापा तुमच्याकडं. हे चिमणी बॉम्ब कितीचा आहे हो?
कोणाचा ये?
हां, ते कोंबडी बॉम्ब.
ये ना 100 रुपयाचा.
बापरे, लईच पैसे म्हणायले बापा तुम्ही.
अजून ये. ये ना ना 100 याच्यामध्ये ना असं काय ते निघते.
कितीचं आहे?
ये बघ, ये निघते बघ, ये पण निघते त्याच्यामध्ये.
हो का?
हा.
आणि ते भुईचक्कर हो?
कोणता?
भुईचक्कर.
ये.
हां.
100 रुपयाला.
लईच महाग फटाके आहे बाबा तुमच्याकडे.
हा.
आणि ते सुरसुरीचा बॉक्स हो?
कोणता?
सुरसुर काढायच्या.
ये.
इकडला.
ये का?
हां.
या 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 काय पिती नाव घ्यायची, नवची त्याच्या फटाका होते.
हो का?
हा.
काळी पेटी लावायची?
हा, या या काय पिती नावाची वय फेकायचं, काय पडते ते मग त्याच्या चिमणी मग फुटून जाते.
हो का?
मग त्याची भीती वाटते.
रॉकेट आहे का ते? रॉकेट आहे?
हा, नाही, ये रॉकेट नाही. ये रॉकेट
ते का रॉकेट?
ना बघ, रॉकेट ते.
पाहू द्या.
ओके ओके, रॉकेट.
ते का रॉकेट?
हा, ते रॉकेट.
बरं. आणखी काय काय आहे हो तुमच्याकडे?
काय?
कोणते बॉम्ब आहे आणखी?
अजून ये वाटी.
ते तर आपटे बॉम्ब आहे वाटतं.
हा, या तू मामी.
आणि हे इकडले, हे पुड्यातले कोंबडी बॉम्ब कितीला आहेत? हां.
ये ना 100 रुपयाला.
100 रुपयाला का?
हा.
हे सगळे कितीचे आहे हो मामा मग फटाके?
ये ये सगळे 100 रुपयाची.
5,000.
कितीचे?
ये ना.
हं? 5000चे असतील नाही ना?
हा, 5000 ते.
बरं, सगळे पॅक करून द्या पन्नीमध्ये आम्हाला.
हा.
हं. काही कमी करा ना हो, 5000 घेता का?
5000 घेतो. घ्या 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 घ्या. नाही 8 रुपये. याचे नुवा यांना मोठं वाजायचं.
हां, करा पॅक. सगळे घ्यायचे आम्हाला, करा पॅक.
सगळे घ्यायचे.
हां.
मग एक ते काय वाजवशील तू?
काय?
हा.
असं थोडं त्या रोजी दिव्याला आणि पोळीला ठेवी जरासं, बाकीचे दे टाकून. अरे रामचंद्र.
पटपट टाकतोय बघ मी. बघ.
आता मला दाखवा.
ये तुला थांबतो, दाखवतो.
नका दाखवू, ठेवा, टाका टाका, पॅक करा, माहिती आहे आम्हाला.
थांबतो, दाखवतो ना. थांबा, मला मिळतो तुम्हाला. हे बघा, याच्यामध्ये किती मोठी आहे बघा.
हां, टाका, पॅक करा.
दाखवतो, थांबा. ये ना शुभ आहे.
एवढे सगळे फटाके 5000चे झाले ना?
हा.
काहीच कमी करत नाही बाबा तुम्ही.
ये कमी.
तुमच्याकडं फटाके लय महाग आहे.
हा, हेच कमी करतो आम्ही. मम्मी, मम्मी, या ना काय.